नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि प्रत्येक पॅरेंट्सचं एक स्वप्न असतं, ते म्हणजे आपल्या मुलाने, आपल्या मुलीने छान एज्युकेशन घ्यावं, छान पद्धतीने फॉरेनमध्ये जाऊन एम एस करावं. तर मित्रांनो, प्रत्येक पॅरेंट्सची इच्छा असते की त्यांचं स्कूलमधून चांगलं एज्युकेशन व्हावं, परत त्यांचं ग्रॅज्युएशन छान पद्धतीमध्ये व्हावं, पोस्ट ग्रॅज्युएशन छान पद्धतीमध्ये व्हावं, हार्वर्ड, स्टॅनफर्डसारख्या मोठ्या स्कूल्समधून ते ग्रॅज्युएट व्हावेत, पोस्ट ग्रॅज्युएट व्हावे, हे प्रत्येक पॅरेंट्सला वाटतं. पण ते मित्रांनो करण्यासाठी एज्युकेशनल फंड असणं हे फार गरजेची गोष्ट आहे. Rather than going for the educational loan, मुलांना एक डेप्थमध्ये टाकण्यापेक्षा एज्युकेशनल लोन घेऊन आपण त्यांचं स्ट्रक्चराइज वेमध्ये एज्युकेशनल फंड क्रिएट करू शकतो. तेही आपण छान पद्धतीमध्ये त्यांच्या लहानपणीच आपण इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करून त्यांचा एज्युकेशनल फंड क्रिएट करू शकतो, तोही पूर्ण टॅक्स फ्री पद्धतीने. तेच मित्रांनो जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्कसुद्धा करू शकता. Thank you very much. धन्यवाद.